डहाणू प्रकल्पातील आदिवासी आश्रम शाळेत धक्कादायक प्रकार समोर. आश्रम शाळेतील मुख्याध्यापकांचा अनागोंदी कारभार. आश्रम शाळेतील शिक्षकाकडूनच विद्यार्थ्यांसोबत समलैंगिक घृणास्पद कृत्य. शाळा व्यवस्थापन समितीचे गंभीर आरोप करत आमदार विनोद निकोलेंसह प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार. बदलापूर येथील घटनेचे पडसाद ताजे असतानाच आता डहाणू आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील गिरगाव आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवरती आला असून या शाळेत देखील अनैतिक प्रकार सुरू असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीने देखील याबाबत तक्रार केली आहे. आश्रमशाळेत येणाऱ्या शाळा व्यवस्थापनाचा निधीचा वापर शाळा व्यवस्थापन समितीला न कळवताच त्याचा अपहार केला जात असल्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे म्हणणे आहे. मागील एक वर्षांपासून शाळा व्यवस्थापन समिती नवीन नियुक्ती असताना देखील मुख्याध्यापक आर्थिक व्यवहार मागील शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाच्या नावाने करून घोटाळे करत आहेत. मुख्याध्यापकांच्याकडे गणित हा विषय असून आठवी ते दहावी इयत्तेचा वर्ग अध्यापनासाठी आहे. मात्र हेच मुख्याध्यापक आठवी व नववी इयत्तेला अध्यापन न केल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या तीन वर्षांपासून हा प्रकार चालू आहे. त्यातच शाळेतील एक शिक्षक हा काही विद्यार्थ्यांसोबत समलैंगिक घृणास्पद कृत्य करत असल्याचे काही विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर ग्रामस्थांकडे सदर प्रकार उघड केला आहे. सदरचा प्रकार हा शाळेच्या मुख्याध्यापकांना माहीत असून देखील मुख्याध्यापक या विकृत शिक्षकाला पाठीशी घालून अभय देत असल्याचं बोललं
बँकिंगच्या परीक्षेसाठी गेले होते तेव्हा आम्हाला ते त्यांच्या घरी घेऊन गेले होते, तेव्हा रात्री झोपताना माझ्या त्याच्या चड्डीत टाकला तर मी लगेच काढून टाकला.
मी तिकडे बसलेला तसं आणि बेडवर बसला आणि आला आणि काय माझ्याजवळ बसला आणि माझ्या अंगावर येऊन बसला असं डायरेक्ट.
कुठे? हा न मग काय केला?
आणि बटणे बटणे खोलले आणि शर्टाचे बटन खोलून ते इकडे छातीला केस निघाली, त्याला धरत जाऊ तसं.
शर्टाचे? हां. ना मग नंतर काय केलं?
रूमी रूम दाखवतो तुला असं माझे.
काय रूमच मध्ये नेलं? हां. ना मग तू काय केलं?
मी सांगितलं नाही येणार असं.
मी या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गिरगाव या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. माझे नाव नितीन देवला घोरखाना. मी गेल्या एक वर्षापासून या शाळेचा अध्यक्षपद म्हणून सांभाळतो. या शाळेचे मुख्याध्यापक हे आमची प्रत्येक मिटिंग घेतो ना, या मीटिंगमध्ये प्रोसिडिंग न लिहिता हा आमच्या कोरा रजिस्टरवर सह्या घेतो आणि कामांचा हिशोब दाखवत नाही. स्वतः मनमानीनुसार मनमानी कारभार करतो आणि मुलांवर, शिक्षकांवर, प्रत्येक गोष्टीवर त्यांचा लक्ष नसतो. आम्ही सांगितलेल्या कामावर तो लक्ष देत नाही. गणित विषय हा त्यांचा असून पण तो मुलांना शिकवत नाही.
आणि मुलांच्या एखादी एखाद वेळेस लाईट गेल्यानंतर तो पाण्याची सुविधा करत नाही. त्यांना काय सांगितलं तर तो आमच्यावर स्वतः रेकॉर्डिंग करतो. हे म्हणजे असे गंभीर प्रश्न आहेत तसे, म्हणून आम्ही या विषयावर कंप्लीट केलेले आहे सर.
याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधींनीही अनेक वेळा मुख्याध्यापक यांना समज देऊन शाळेबाबत सुधारणा होत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. याबाबत मुख्याध्यापकांना विचारणा केली असता आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, शाळा व्यवस्थापन समितीसोबत चर्चा करून झालेल्या चुका दुरुस्त करू असे सांगितले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत देखील खबरदारी घेऊ अशी नमती भूमिका घेतली. मात्र शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ आक्रमक होत लोकप्रतिनिधी व वरिष्ठ कार्यालयात लेखी तक्रार करत आदिवासी विद्यार्थ्यांचे शोषण, त्यांचे होत असलेले शैक्षणिक नुकसान थांबवावे, तसेच मुख्याध्यापक आणि सदर विकृत शिक्षक याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. लवकरात लवकर यावर तोडगा न निघाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
गाव अ, गिरगाव शासकीय आश्रमशाळा या अ, गावातील एक ग्रामस्थ आहे. माझे नाव विजय काकड्या घोरखना. अ, शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून अ, काही तक्रार अ, माननीय राठोड सरांच्या विरो हे विरोधात आहेत. अ, शाळेमध्ये माननीय राठोड सर हे मुख्याध्यापक आहेत आणि मुख्याध्यापकला शाळेवर थांबणे बंधनकारक आहे, तरी पण ते शाळेवर थांबत नाही, ही एक तक्रार आहे. त्याच्यानंतर अ, माननीय राठोड सर यांच्या आठवी ते नववी आणि दहावी हा गणित विषय त्यांचा आहे, परंतु गणित विषय मुलांना शिकवत नाही. गणित विषय न शिकवता ते दुसऱ्या शिक्षकाला शिकवायला सांगतात. तर मुलांना आम्ही जेव्हा विचारलं तर मुलं सांगतात की आम्हाला दुसरे शिक्षक आहेत ते शिकवतात, आम्हाला काही समजत नाही. म्हणजे अशा बऱ्याच तक्रारी आहेत, ते आपण आम्ही लिखित स्वरूपात दिलेलं आहे, शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून लिखित स्वरूपात दिलेलं आहे. तर त्यांचे व्य- शाळा व्यवस्थापन समितीचे असं म्हणणं आहे की याकडे सखोल चौकशी हवी असं शाळा व्यवस्थापन समितीचे पण म्हणणं आहे. आणि आमचे ग्रामस्थ आहे आणि ग्रामस्थाच्या वतीने पण आमचे असं म्हणणं आहे की या विषयाकडे सखोल चौकशी हवी, कारण मुलांचे सा शैक्षणिक नुकसान होत आहे, तर ते स- मुलांचे शैक्षणिक नुकसान नाही झालं पाहिजे यासाठी आमची तक्रार आहे.
सदरील प्रकार पाहता आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना व आदिवासी विकास प्रकल्पाला कुणी वाली आहे की नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट, डहाणू, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.